नमस्कार मित्रांनो, आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरक्षित गुंतवणूक आणि आर्थिक स्थैर्याचे महत्त्वाचे मार्ग जाणून घेणार आहोत. साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी दोन अत्यंत फायदेशीर योजना आहेत. SeniorCitizenSavings Scheme म्हणजेच एस सी एस एस आणि ReverseMortgage स्कीम. या योजनांच्या मदतीने तुम्ही आर्थिक सुरक्षितता मिळवू शकता, तसेच तुमच्या आयुष्यातील पुढील काळ आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी राहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एस सी एस एस आणि ReverseMortgage या योजनांची संकल्पना काय आहे, या योजना कोणत्या आधारावर काम करतात, रक्कम मिळवण्यासाठी कोणते पर्याय उपलब्ध आहेत, या योजनांच्या विशेषता काय काय आहेत, कर बाबतीत याचा काय परिणाम होतो आणि विशेष म्हणजे भारतातील ReverseMortgage योजना कशी कार्य करते. चला या योजना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊया आणि आपल्या भविष्याचे संरक्षण कसे करता येईल ते पाहूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आर्थिक साक्षर व्हायचं असेल, आर्थिक जागरूकता आपल्याला हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. SeniorCitizenSavings Scheme ही स्कीम म्हणजेच SeniorCitizenSavings Scheme अर्थात एस सी एस एस ही डिपॉझिट स्कीम आहे, जी नावाप्रमाणेच खास करून सिनियर सिटीजनसाठी सुरू करण्यात आली आहे. साठ वर्षाचे वय असणारे लोक SeniorCitizenSavings स्कीमच्या अंतर्गत खाते खोलू शकतात. पंचावन्न वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वय असेल आणि साठ वर्षे पूर्ण झालेली नसतील पण त्यांनी स्वैच्छिक निवृत्ती योजनेअंतर्गत निवृत्ती घेतली असेल किंवा विशेष प्रकारे निवृत्त झाले असतील तर ते पण निवृत्तीच्या तीन महिन्यानंतर S C S S deposit खाते खोलू शकता. एस सी एस एसच्या अंतर्गत तुम्ही कमीत कमी एक हजार रुपयांची गुंतवणूक करू शकता आणि महत्तम पंधरा लाख रुपयांची गुंतवणूक करू शकता. व्यक्तिगत तुमच्या नावाने किंवा संयुक्त नावाने पण तुम्ही हे खाते खोलू शकता. यात पाच वर्षाचा लॉक इन पिरियड असतो. हा कालावधी तीन वर्ष पुढे पण लांबविता येतो. एक एप्रिल दोन हजार चौदा पासून एस सी एस एस स्कीमच्या अंतर्गत वार्षिक नऊ पॉईंट तीन टक्क्यांचे व्याज देण्यात येते. अपडेट आता ऑनलाईन तुम्ही पाहू शकता की नेमका काय टक्के व्याजदर सुरू आहे. व्याजाची फेड ही दर तीन महिन्यांनी करण्यात येते. तसेच एस सी एस एस मध्ये तुमच्या जमा रकमेसमोर लोन पण मिळत नाही. जर निश्चित कालावधी अगोदरच रक्कम काढून घ्यायची असेल तर एक वर्षानंतर आणि दोन वर्षा अगोदर एक पॉईंट पाच टक्के पेनॉल्टीसोबत काढून घेऊ शकता. दोन वर्षानंतर रक्कम काढून घ्यायची असेल तर एक टक्का पेनॉल्टी लागू होते. मुदत पूर्ण होण्याअगोदर खातेदाराचा मृत्यू झाला तर खाते बंद करता येते आणि कोणत्याही डिडक्शन विना आणि व्याजाच्या रकमेसोबत संपूर्ण डिपॉझिट त्याच्या स्वजनांना देण्यात येते. या डिपॉझिट स्कीममध्ये गुंतवलेली रक्कम आयकराच्या कलम ऐंशी सीच्या अंतर्गत करमुक्त असते. पण या स्कीमची सर्वात मोठी समस्या ही आहे की त्यात व्याजाची रक्कम करपात्र असते.
जर व्याजाची रक्कम दहा हजार रुपयांपेक्षा अधिक असेल तर टी डी एस डिडक्ट होतो. आता आपण पाहूया दुसरी स्कीम म्हणजे ReverseMortgage स्कीम. केंद्रीय बजेट दोन हजार सात आठमध्ये भारत सरकारकडून ReverseMortgage नावाचा खूपच महत्त्वाचा प्रस्ताव ठेवण्यात आला, जो वर्तमान स्थितीत प्रासंगिक पण आहे. रिव्हर्स मॉर्गेजचा विचार भारतात खूपच नवीन आहे आणि अजूनही खूप सुरुवातीच्या स्थितीत आहे, परंतु विदेशात आणि खास करून अमेरिका, ब्रिटन यासारख्या देशातील ठिकाणी ते खूपच लोकप्रिय आहेत. या योजनेमध्ये ज्या सिनियर सिटीजनजवळ स्वतःच्या मालकीचे घर किंवा प्रॉपर्टी आहे पण त्यांच्याकडे नियमित मिळकतीचा कोणताच स्रोत नाही, ते या प्रॉपर्टीला बँकेकडे किंवा हाऊसिंग फायनान्स कंपन्यांकडे मॉर्गेज करू शकता, म्हणजेच गहाण ठेवू शकता आणि त्याच्या बदल्यात बँक किंवा हाऊसिंग फायनान्स कंपनीकडून नियमित आवक मिळू शकता. या स्कीमची सर्वात चांगली गोष्ट ही आहे की त्यांनी आपली प्रॉपर्टी रिव्हर्स मॉर्गेजच्या अंतर्गत गहाण ठेवली असली तरी ते जिवंत असेपर्यंत त्या घरात किंवा प्रॉपर्टीत राहू शकतात आणि त्यांच्या गरजे एवढी नियमित आवक पण मिळू शकतात. जर या दरम्यान व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याची जीवनसंगिनी पण जिवंत असेपर्यंत त्याच घरात राहू शकते आणि नियमित आवक पण मिळू शकते. जर मालक दाम्पत्य घर कायमस्वरूपी सोडू इच्छित असेल तर बँक ते घर विकून टाकते आणि बाकी असलेली लोनची रक्कम वसूल करून ती काही रक्कम शिल्लक असते ती घर मालकाला देते. मालक दाम्पत्याचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसदाराला बँक किंवा हाऊसिंग फायनान्स कंपनी दोन पर्याय देते. ते कोणते? बाकी असलेल्या रकमेचा भरणा करून ते घर परत मिळवणे. दुसरा पर्याय, बँक घराची विक्री करते आणि लोनची बाकी रक्कम वसूल करून जी रक्कम शिल्लक असेल ती त्यांच्या वारसदाराला देत असते. अशा प्रकारे जर सिनियर सिटीजनला त्यांची दररोजची गरज पूर्ण करण्यासाठी आवश्यक नियमित आवक मिळवण्यासाठी ReverseMortgage स्कीम खूपच फायदेशीर आहे. तसेच त्यांना आपले घर सोडून जावे लागत नाही. रिव्हर्स मॉर्गेजच्या मार्फत मिळणाऱ्या रकमेचा आधार हा कोणत्या बाबीवर असतो ते पहा. लोनसाठी अर्ज करणाऱ्या व्यक्तीचे वय आणि सह अर्जदार असेल तर त्याचे वय, प्रॉपर्टीचा वर्तमान बाजारभाव आणि तिच्या भावात होणारी अंदाजित वाढ, वर्तमान व्याजदर आणि व्याजाच्या दरात होणारा फेरफार. रिव्हर्स मॉर्गेजची रक्कम मिळवण्यासाठी कोणते पर्याय आहेत? सुरुवातीलाच संपूर्ण रक्कम मिळवावी. लोनच्या कालावधीच्या वर्षादरम्यान दर महिन्याला नियमित रक्कम मिळवावी. लोनचा मोठा हिस्सा सुरुवातीलाच मिळवून घ्या आणि बाकीची रक्कम ही त्यानंतरच्या कालावधीत दर महिन्याला नियमितपणे मिळवा. असे तीन पर्याय तुम्हाला रक्कम मिळवण्यासाठी उपलब्ध असतात. तुम्ही यापैकी कोणताही पर्याय निवडू शकता. रिव्हर्स मॉर्गेजची विशेषता काय आहे? साठ वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वयाचे कोणतेही घर मालक या योजनेसाठी योग्य समजले जातात. रेसिडेन्शियल प्रॉपर्टीच्या अधिकतम साठ टक्के एवढ्या रकमेचे लोन मिळू शकते. कोणतेही बँक किंवा हाऊसिंग फायनान्स कंपन्यामध्ये प्रॉपर्टी मॉर्गेजचा अधिकतम कालावधी हा पंधरा वर्षाचा असतो. बँक किंवा हाऊसिंग फायनान्स कंपनी दर पाच वर्षाला एकदा प्रॉपर्टीचे रिव्हॅल्युएशन म्हणजेच पुनर्मूल्यांकन करते. रिव्हर्स मॉर्गेजचा रेट फिक्स्ड किंवा फ्लोटिंग रेट असू शकतो. रिव्हर्स मॉर्गेजमार्फत मिळालेली रक्कम ही लोनची रक्कम समजली जाते, मिळकत समजली जात नाही. यामुळे त्यावर कोणताच टॅक्स लागू होत नाही. काही कारणामुळे तुम्हाला अधिक मिळकत प्राप्त झाली आणि तुमचे लोन परतफेड करण्यासाठी तुमच्याजवळ पैसे असले तर तुम्ही त्या कालावधीतच ते फेडू शकता आणि नंतर गरज पडली तर पुन्हा पण रि रिव्हर्स मॉर्गेजसाठी अर्ज करू शकता. रिव्हर्स मॉर्गेजमध्ये टॅक्सची काय भूमिका आहे? रिव्हर्स मॉर्गेजच्या अंतर्गत घर मालकाला दर महिन्याला किंवा एकत्रच मिळणाऱ्या रकमेवर आयकर किंवा कॅपिटल गेन टॅक्स लागू होत नाही. भारतातील रिव्हर्स मॉर्गेजबद्दल माहिती पाहूया. दिवान हाऊसिंग फायनान्सने देशात सर्वात अगोदर सक्षम नावाने ReverseMortgage प्रॉडक्टची सुरुवात केली होती. त्यानंतर अनेक अग्रणी हाऊसिंग फायनान्स कंपन्यांनी आणि बँकांद्वारे पण हे प्रोडक्ट ऑफर करण्यात आले. अनेक पी एस यू बँकांमध्ये State Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Central Bank of India, Union Bank of India, L I C Housing Finance, Indian Bank, Andhra Bank, Corporation Bank आणि कॅनरा बँकेचा समावेश आहे, जे ReverseMortgage ऑफर करतात. खाजगी क्षेत्रात I C I C I Bank, H D F C, Axis Bank वगैरेंचा समावेश होतो. हे अग्रणी आर्थिक इन्स्टिट्यूशन आहेत जे भारतात ReverseMortgage ऑफर करतात. भविष्यात ही यादी खूपच लांब होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आज आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी दोन महत्त्वाच्या योजना senior citizen saving scheme S C S S आणि ReverseMortgage या दोन पाहिल्या. या योजनांची संकल्पना, त्यांचा आधार तसेच आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठीचे पर्याय आपल्याला समजले. या योजनांच्या विशेषता आणि करांशी संबंधित नियमाबद्दल माहिती मिळावी. विशेष म्हणजे भारतात ReverseMortgage योजनांचा वापर कसा करता येतो हेही आपण जाणून घेतले. आता तुम्हाला ही माहिती योग्य वाटत असेल तर योग्य सल्लागाराची मदत घेऊन या योजना तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. त्यामुळे तुमच्या आर्थिक सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी योग्य पावलं उचला. एस सी एस एस आणि ReverseMortgage या योजनांच्या मदतीने तुम्ही तुमच्या निवृत्तीच्या काळात आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि स्वावलंबी राहू शकता. तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर तुम्ही संबंधित बँकांच्या वेबसाईटवर तुम्ही अधिक माहिती, अपडेट माहिती सर्च करू शकता. त्यात तुम्हाला काही पण मदत लागली तर आम्ही ती माहिती मिळवून देऊ शकतो सर्च करून.
तर आम्हाला आशा आहे की या माहितीमुळे तुम्हाला योग्य दिशा मिळाली असेल. अधिक माहिती आणि मार्गदर्शनासाठी आमच्या इतर व्हिडिओंना नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.